थेट जाऊयात, प्रवीण दरेकर बोलतायत तिथे.
पुतना मावशीचं प्रेम आरक्षणाच्या संदर्भात जे काहींच्या मनात होतं ते काल एक्सपोज सभापती महोदय झालेत.
फक्त मागण्या जास्त.
पुतना मावशीचं प्रेम होतं आणि ते एक्सपोज झालेलं आहे असं म्हणत विरोधकांवरती निशाणा साधण्याचं काम केलं जात आहे. प्रवीण दरेकर हे जोरदार आरोप करतायत विरोधकांवर.
कागदपत्रे पटलाच्या सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे, कागदपत्रे नाही, मुख्यमंत्र्यांचा अहवाल, लोकायुक्त आणि उपलोकायुक्त, कागदपत्रे सभागृह. अरे शांत राहा, काय चाललंय, काय काय कागदपत्रे सभागृहाच्या
सभापती महोदया, पूरक मागणी क्रमांक A4, A9, B3, F2, F3, F4, F5, F7, I5, N3, N4, B1, B5, B10, I3.
अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, एकमेकामुळे एक फुटाचं अंतर सोडा.
विभागाच्या सभागृहात सादर केलेल्या पृष्ठ क्रमांक 133 ते 134 वरील मागणी क्रमांक W2 W6 मधील भाग क्रमांक 263 264 रुपये 30 कोटी 47 लाख 75,000 फक्त एवढ्या रकमेच्या पूरक मागण्या मंजूर होण्याची आपल्या मार्फत मी सभागृहात विनंती करीत आहे.
सभागृहाच्या पटलावरती माहिती ठेवण्यात आली. आता 93ची निवेदनं आहेत, परंतु सदस्य उपस्थित आहेत आणि मंत्री उपस्थित आहेत असं फक्त सुनील शिंदे यांचं निवेदन आहे जे आहे ते, बाकीचे सगळे सदस्यांची असले तरी मंत्री उपस्थित नाही आहेत. तर मी 93ची निवेदनं पटलावर ठेवते आहे. तुम्हाला सुनील शिंदेचं पुकारायचंय का? काय बोलायचं, काय बोलायचं? तर तुम्ही बसाल सांगा, तुम्ही जागेवर जा ना. काय चाललंय काय तुमचं सगळ्यांचं म्हणणं? तुम्ही काय आज मला ठरवलंय, काहीतरी वेगळं ठरवलेलं दिसतंय. आता पूरक मागण्या, मी पूरक मागण्या घेते, जागेवर चला सगळ्यांनी. पूरक मागण्यांवरील चर्चेचा आजचा पहिला व शेवटचा दिवस आहे. कार्यक्रम पत्रिकेवर दर्शवलेल्या मंत्र्यांच्या पूरक मागण्यांवर आज चर्चा घेण्यात येईल. पूरक मागण्या आणि त्याखालील बाबी या संबंधीची माहिती सदस्यांना पत्रक भाग 2 द्वारे वेगळी प्रस्तुत करण्यात आली आहे. प्रत्येक सदस्याने भाषण करताना बाब क्रमांक आणि पूरक विवरण पत्राचा पृष्ठ क्रमांक सांगण्याची कृपा करावी. चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असून मूळ मागणीवर चर्चा करता येणार नाही आपणास विदित आहे. तसेच कामगार सल्लागार समितीच्या ऐकूच येत नाही तर काय करणार. कामगार सल्लागार समितीच्या दिनांक 23 फेब्रुवारी 2016 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार पुरवणी मागण्यावरील चर्चेस त्या त्या विभागाच्या मंत्री यांनी उत्तर द्यायचे. चर्चा तुम्ही करण्याच्या मनस्थितीत नाही आहात. पुरवणी मागण्या काय मान्य
F4, F5, F7, I5, N3, N4, उपमुख्यमंत्री B10,
तुम्ही 1 फुटाचं अंतर सोडा, एकमेकांमध्ये लांबून बोला. हा,
I5, J1, J2, J5, K6, K11, उपमुख्यमंत्री G1, O9, O10, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री M2, M3, सहकार मंत्री V2, V5, महसूल पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री C1, D4, D5, D8, one सांस्कृतिक कार्य मत्स्य व्यवसाय मंत्री C7, D6, D9, JD2, वैद्यकीय शिक्षण मंत्री विशेष सहाय्य मंत्री N3, S1, S4, उच्च व तंत्रशिक्षण वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री W2, W6, W8, आदिवासी विकास मंत्री T5, T6, ग्राम विकास पंचायत राज पर्यटन मंत्री L2, L3, L5, Z4, पाणीपुरवठा मंत्री Y2, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम मंत्री S7, मृदी व संधारण मंत्री ZH3, कृषी मंत्री D3, D7, कामगार मंत्री K4, उद्योग मंत्री K3, K7, K10, सार्वजनिक आरोग्य R1, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून H5, H6, H7, H8, अल्पसंख्याक विकास पणन मंत्री V3, ZE1, शालेय शिक्षण मराठी भाषा E2, E4, अन्न व औषध प्रशासन S1, गृहनिर्माण व इतर मागासवर्ग ZG3, राज्य उत्पादन शुल्क B2, महिला व बाल विकास मंत्री X1, क्रीडा व युवक कल्याण E3, कौशल्य रोजगार उद्योजकता Z2, ZA2, मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री C5.
जरा marshals बोला. हे काय चाललंय? मार्शल्स बोलवा. तुम्ही लांब व्हा आधी पहिले, 1 फुटाचं अंतर सोडा एकमेकांमध्ये. marshal आत बोलवा, हे समोर मारामारी होऊ शकते. काय चाललंय काय? मागे चला, मागे चला. मार्शल्सना दारात येऊन थांबायला सांग. मार्शल्सना दारात येऊन थांबायला सांग. अंबादास दानवे बोला. एक 2 मिनिटं त्यांचं झालं की
या मागण्या मी सभागृहासमोर ठेवतो.
सन 2024-25च्या पूरक मागण्यांवर सभागृहाने विचार केला. विरोधी पक्षनेते
अनेक विधेयकांवरती विचार केलेला आहे असं म्हणत सध्या आपण बघतोय विरोधक हे वेलमध्ये उतरून गोंधळ घालतायत. मार्शलला सुद्धा सभागृहात बोलवण्याचे आदेश हे नीलम गोऱ्हे यांनी दिले होते. चर्चा करायच्या मनस्थितीत तुम्ही आहात की नाही असा सवाल सुद्धा यावेळेला त्यांनी विचारलाय. तुमचं नेमकं काय चाललंय असाही सवाल त्यांनी केलाय. विरोधकांच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतंय असंही यावेळेला सभापतींनी म्हटलंय. तर मार्शलला सभागृहात बोलवण्याचे सभापतींनी आदेश दिले. खाली वेलमध्ये येत असताना किमान 1 फुटाचं अंतर एकमेकांमध्ये ठेवा असंही ते म्हणाले. आणि थेट जाऊयात, दानवे इथे बोलतायत.
जागेवर जाऊन दोन्ही बाजूने बसा, दोन्ही सत्ताधारी पक्ष.
मी देते ना, पण यांचं झालं, यांना देते ना परवानगी, त्यांचं चालूच आहे. अहो, गोंधळ सुरू झाला, तुम्ही काय करणार? दानवे, तुमचं पूर्ण झालंय का? हे पहा, जागेवर बसल्याशिवाय काही चर्चा होणार नाही. मी आता सभागृहाचं कामकाज थांबवते. फक्त आजच्या लक्षवेधी ज्या आहेत त्या लक्षवेधी आणि प्रस्ताव आणि विधेयक ही मी प्रलंबित ठेवते. बाकी सगळं कामकाज मी पूर्ण दिवसासाठी संपवते.
साठी कामकाज थांबवण्यात आलेलं आहे. सभापतींनी पूर्ण दिवसासाठी हे कामकाज तहकूब केलेलं आहे. सत्ताधाऱ्यांचा गोंधळ सुरू झाला, तसंच विरोधकांनी सुद्धा गोंधळाला सुरुवात केली आणि त्यातच अंबादास दानवे हे बोलत होते, मात्र तेव्हा सुद्धा जोरदार घोषणाबाजी इथे होताना पाहायला मिळाली आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येत जोरदार विधान परिषदेत गोंधळ घालत होते आणि त्यानंतर आता पूर्ण दिवसभरासाठी विधान परिषदेचं कामकाज तहकूब करण्यात आलंय.